श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकून घे. देव म्हणतात, या संदेशात तुझ्यासाठी खूप मौल्यवान आशीर्वाद मी देत आहे. आजची पहाट तुझ्या आयुष्यात काहीतरी सुखद अनुभव आणि आनंदाचे क्षण घेऊन आलेली पहाट आहे. बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष चुकूनही करू नकोस. पूर्ण ऐकून घे. तुझ्या जीवनात ते सुखद परिवर्तन, आनंदाचे क्षण उपभोगण्यासाठी तुला देव आशीर्वादित करत आहेत. त्यासाठी सज्ज हो. तुम्ही जे काही प्राप्त करण्यासाठी प्रयत्न करत आहात त्यात तुम्हाला मोठे यश मिळणार आहे. आता निश्चिंत व्हा. जर तुम्ही आरोग्याच्या समस्येने त्रस्त आहात आणि तुम्ही ते सर्व काही प्रश्न देवापुढे मांडले आहेत तर आता निश्चिंत होण्याची वेळ आली आहे. तुमच्यासाठी देवाचे आशीर्वाद मौल्यवान आहेत हे मी जाणतो. म्हणूनच तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकावा अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. देव म्हणतात, आज जो कोणी हा संपूर्ण संदेश ऐकेल त्याच्या घरी माता लक्ष्मी आज प्रवेश करेल. जो कोणी या संदेशाला टाळण्याचा प्रयत्न देखील करेल तरीही तो टाळू न शकता हा संदेश संपूर्ण ऐकेल, कारण तशी देवाची आज्ञा आहे. जेव्हा तुम्ही देवाकडे येता तेव्हा देव तुमच्यासाठी असे काही मार्ग बनवतात जे आज तुमच्यापासून लांब आहेत असे तुम्हाला वाटू लागते. पण देव तुमच्यासाठी सरळ मार्ग तयार करत आहे, जो तुमच्या अडचणींना, तुमच्या कठीण परिस्थितीला, तुमच्या गरिबीला आणि तुमच्या दुःखाला तुमच्यापासून दूर नेत आहे. देवाची इच्छा आहे की तुम्हाला परिपूर्णतेने खूप काही आनंदाने परिपूर्ण करण्यासाठी देवाचे आशीर्वाद यावे, चमत्कार यावे. तुम्ही त्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणून टाईप करा. देवाचे आशीर्वाद मी स्वीकार करतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, मी अद्भुत चमत्कार देण्यासाठी अगदी या क्षणाला देखील तत्पर आहे. तू ते स्वीकारण्याच्या तयारीत आहेस?
जर असलास तर होय म्हणून टाईप कर. येणारे चमत्कार हे तुझ्या जीवनात होऊन तुझे जीवन सुख, समृद्धी, प्रगती आणि आनंदाने परिपूर्ण केल्या जाईल. देव म्हणतात, बाळा, आज रात्री लक्ष्मी तुमच्या घरी येईल. तुमच्या जीवनातून तुमच्या उणीवा, दारिद्र्य, दुःख, काळजी, प्रश्न आणि खूप काही त्रास संपवणारे आशीर्वादही मातेसोबत तुमच्या घरात प्रवेश करतील. तुमची विवंचना संपेल. तुमचे दुःख, तुमचे विचार जे नकारात्मक दिशेने चालत आहेत ते सकारात्मक दृष्टीने होतील. तुमच्या गरजा पूर्ण केल्या जातील. तुमच्या स्वर्गीय पित्याने तुमच्या सर्व काही इच्छा, अपेक्षा ऐकल्या आहेत. आता तुम्ही फक्त शांत राहा आणि आपले कर्म करत पुढे चालत राहा, कारण आता तुमचे दुःख संपणार आहे. तुमचे त्रास, तुमच्या वेदना देवानी पाहिल्या आहेत, त्या देखील संपणार आहेत. आता तुमच्याकडे येणारा आशीर्वाद सुखद, आनंदाचा असेल. तुमच्या अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमचा स्वर्गीय पिता तुम्हाला देऊ इच्छितो. ते स्वीकारण्यासाठी तुम्ही अगदी या क्षणालाही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जर या संदेशापर्यंत, या व्हिडिओपर्यंत तुम्ही स्वतःहून आला आहात तर या संदेशाला लाईक करा. तुमच्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. तुम्ही ज्यांना पाठवाल त्यांच्या मनातील दुःख, वेदना हे ऐकून संपेल. त्याचा आशीर्वादही तुम्ही प्राप्त कराल. तुम्ही भाग्यवान व्हाल जर तुम्ही हा संदेश शेअर केला. देव म्हणतात, तुझ्या वेदना, तुझे दुःख मला दे आणि तू चिंतामुक्त राहा. तुझी काळजी तुझा देव घेत आहे. तुला काळजीची आवश्यकता नाही. तू फक्त आराम कर, आनंद घे आणि आपले कर्म कर. तुमच्या आयुष्यातील उणीवा दूर करणारा हा संदेश ज्या क्षणाला तुम्ही प्राप्त कराल त्या क्षणापासून तुम्ही ते बदल, ते आनंदमय जीवन उपभोगू शकाल. जर तुम्ही चुकून जरी या संदेशापर्यंत, या व्हिडिओपर्यंत आला आहात तर स्वामी माऊली मी तुमचं प्रिय बाळ कमेंटमध्ये लिहायला विसरू नका.
स्वामी माऊलीची कृपा काय आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच घ्याल. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम दिवस आज आहे, कारण आज तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होत आहेत. ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काहीही करायचे नाही, फक्त देवाचे स्मरण करायचे आहे, देवाचे ध्यान करायचे आहे. जर तुम्ही हे करू शकलात तर आजचा दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ ठरेल. देव म्हणतात, बाळा, मी सर्व पृथ्वीचा निर्माता आहे. जल, पृथ्वी, वायू, पर्वत, सूर्य सर्व काही मीच निर्माण केले आहे आणि तुला देखील निर्माण केले आहे. तुमच्या जीवनातील सर्वोत्तम गोष्टीचा आणि सर्वोत्तम वस्तूचा स्रोतही मीच आहे. तुमच्यासाठी जे काही आशीर्वाद येत आहे ते माझ्याकडूनच येत आहेत. ते स्वर्गातून तुमच्याकडे येत आहेत. जे कोणी त्या पदोन्नतीसाठी प्रयत्न करू इच्छितात, जे कोणी त्या आर्थिक प्राप्तीसाठी, त्या आर्थिक संपन्नतेसाठी, विपुलतेसाठी आणि जीवन उच्च स्तरावर जावे यासाठी प्रयत्न करत आहे, त्यांना स्वर्गातून त्यांचा देव आशीर्वादित करत आहे. देव म्हणतात, सतत बदलणाऱ्या गोष्टींपेक्षा मी तुमच्या सोबत आहे आणि मी तुमची काळजी घेत आहे. तेव्हा विसरू नका, बदल हा परिवर्तनाचा आणि या संसाराचा नियम आहे. जे काही बदल घडत आहे त्यात तुम्हाला काही कठीण वाटण्यासारखे नाही, कारण परिवर्तन हा संसाराचा नियम आहे. पण त्या परिवर्तनात तुमच्यासाठी खूप काही शुभ येत आहे, त्यासाठी तुम्ही सज्ज असावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. देव म्हणतात, बाळा लक्षात ठेव, बढतीचे आशीर्वादही माझ्याचकडून येत आहे. तुम्ही ज्या घराचे स्वप्न पाहत आहात तेही घर पूर्ण करणारे आशीर्वाद मीच देत आहे. तुमचे लग्न करण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करत आहे. जे कोणी प्रेम मागत आहे त्यांना त्यांचे प्रेम मिळेल. जे कोणी नातेसंबंध घट्ट व्हावेत म्हणून प्रयत्न करत आहेत त्यांना तेही घट्ट करून मिळतील आणि त्यांचे सुसंवाद वाढून त्यांच्यात अधिक गोडवा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा अधिक होताना त्यांना दिसून येईल.
देव म्हणतात, मी तुला कधीही एकटा पडू देत नाही. तुझे ते नाते तुझ्यासोबत असतात जे तुला धीर देतात, संयम देतात, आनंद देतात, गोडवा देतात आणि प्रेमसुद्धा. अशी नाती मी तुला दिली आहेत. देव म्हणतात, बाळा, ज्याप्रमाणे मी 7 दिवसात ही पृथ्वी निर्माण केली आहे त्याचप्रमाणे मी तुमचे जीवनही बदलू शकतो. अगदी काही काळातच तुमचे जीवन परिवर्तन करू शकतो. मग तुम्ही जर त्या सुखांसाठी प्रयत्न करत असाल तर धीर ठेवा, संयम ठेवा. कारण जर तुम्ही संयम ठेवलात, तुम्ही धीर ठेवला तर तुम्ही तेही प्राप्त कराल जी तुमची इच्छा आहे, अपेक्षा आहे. देव म्हणतात, बाळा, मी तुझी काळजी घेत आहे. तुला काळजीची आवश्यकता नाही. तुझा देव भक्कम आहे तुझी काळजी घेण्यासाठी. स्वामी म्हणतात, पुढील 7 दिवस तुमच्यासाठी अत्यंत लाभ घेऊन येत आहेत. ही परिवर्तनाची वेळ आहे. जे परिवर्तन घडणार आहे ते तुमच्यासाठी सुखद आणि आनंददायक आहे. त्यासाठी तुम्ही तयार व्हा. येणारे 48 तास तुमच्यासाठी सुखाचे, आनंदाचे आणि प्रगतीचे येत आहेत. त्यासाठी सज्ज व्हा. सर्व काही तुमच्या मनाप्रमाणे घडून येणार आहे. त्यासाठी सज्ज व्हा. स्वामी माऊलीचा हा संदेश तुमच्यापर्यंत आला असेल तर स्वतःला भाग्यशाली माना. देव तुमची काळजी घेत आहे याचे तुम्ही अनुभव करणार आहात. देव तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर देतील आणि तुम्हाला योग्य त्या जागी नेऊन ठेवतील. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. देवावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुमची प्रार्थना ऐकल्या जात आहे याचा अनुभव तुम्ही लवकरच घ्याल. स्वामी कृपेने तुम्ही जर या संदेशापर्यंत आला आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देव तुमची काळजी घेत हा संदेश तुम्हाला देत आहेत. देव म्हणतात, बाळा, हम गया नहीं जिंदा है या वाक्याला आता तुला प्रचिती येणार आहे. स्वामी माऊलीचे नामस्मरण करत राहा. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा. स्वामी माऊलीच्या नामात राहा. सर्व काही चांगलंच होणार आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला भरभराट, सुख, समृद्धी आणि आनंदाने परिपूर्ण करोत. तुमच्या मुलाबाळांना सुख, समृद्धी आणि प्रगतीची दिशा देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.